खालीलपैकी कोणाला नुकताच उर्दू भाषेचा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? तर डॉक्टर सादिका नवाब यांना. नॅशनल सिक्युरिटी गार्ड NSG आणि US special operation forces यांनी चेन्नईमध्ये कवायत घेतली. त्या व्यायामाचे नाव काय आहे? तर्कश. कोणाचा जन्मदिवस देशात राष्ट्रीय मॅथ डे म्हणून साजरा करतात? तर श्रीनिवास रामानुजन. अलीकडेच परदेशात UPI पेमेंटला परवानगी भारतातील पहिली फिनटेक कंपनी कोणती बनली आहे? तर फोनपे. पहिला सुंदरबन पक्षी महोत्सव कोणत्या स्टेटमध्ये आयोजित करण्यात आला होता? तर वेस्ट बेंगालमध्ये. जागतिक व्यापार संघटनेची सदस्य संख्या सन 2013मधील स्थितीनुसार इतकी आहे, तर 159 इतकी असेल. केंद्र शासनाने हा दिवस राष्ट्रीय मतदार दिन, वोटर्स डे म्हणून घोषित केला आहे, तर 25 जानेवारी. विमान उद्योगास वाहिलेला भारतातील पहिला विशेष आर्थिक विभाग कोठे उभारण्यात आला आहे? तर हल्लर्गी, कर्नाटक. पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प उत्तर महाराष्ट्र, पुणे येथे स्थापन झालेला आहे. खालीलपैकी कोणाला पॉकेट हर्क्युलिस म्हणून ओळखले जाते? मनोहर आईच यांना. देशाच्या खनिज उत्पादनात सप्टेंबर महिन्यात किती पर्सेंट वाढ झाली आहे? 11.5% इतकी. 2023 या वर्षीचा महाराष्ट्रातील साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर कृष्णात खोत यांना जाहीर झाला आहे. 2023चा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जाहीर झालेले सात्विक सिराज आणि चिराग शेट्टी हे कोणत्या खेळाशी संबंधित असेल? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित असतील. भारतात कोठे जगातील सर्वात मोठे व्यापारी संकुल उभारण्यात आले आहे? तर सुरत. मिस इंडिया USA 2023 स्पर्धेची विनर टी कोण बनली आहे? तर रुजल मैनी. आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार देशात कोणत्या राज्यात सर्वाधिक डेंग्यूच्या रुग्णांची नोंद झाली आहे? तर उत्तर प्रदेश. BCCIकडून भारताचा माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनी किती क्रमांकाची जर्सी निवृत्त करण्यात आली? तर 7 नंबरची. नागार्जुन सागर या वाघ अभयारण्याची स्थापना केव्हा झाली होती? तर 1982 या रोजी. डॉक्टर प्रभाकर मांडे यांचे नुकतेच निधन झाले. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर साहित्य. अंडर 14 राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा कोठे होणार आहे? तर रांची, झारखंडमध्ये.